Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघ म्हणजेच गोकुळ संघाची 63वी वार्षिक सर्वसाधारण सभा 9 सप्टेंबरला महालक्ष्मी पशुखाद्य कारखाना Kagal MIDC येथे पार पडली. या सभेकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. गेल्या अनेक वर्षांपासून ही सभा आणि त्यात होणारा गोंधळ हे एक समीकरणच बनलंय. त्यामुळे यंदाही संभाव्य गोंधळ लक्षात घेऊन पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता आणि त्यातील झलक नागरिकांना पाहायला मिळाली. नेमकं या सभेमध्ये काय झालं आणि या सभेचा नेमका इतिहास काय आहे तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. गेल्या 6 वर्षांपासून गोकुळच्या सर्वसाधारण सभांमध्ये वाद, घोषणाबाजी, गोंधळ आणि काही वेळा हिंसाचार सुद्धा पाहायला मिळालाय. सत्ताधाऱ्यांनी मांडलेले ठराव विरोधकांना नापसंत असतात आणि त्यामुळेच सभेत गोंधळ होतो असे चित्र सातत्याने पाहायला मिळालंय. गोकुळच्या सभेमध्ये 2018 मध्ये पहिल्यांदाच मोठा गोंधळ उडाला होता. satej patil, hasan mushrif, चंद्रदीप नरके यांनी समर्थकांसह सभेत प्रवेश करत सत्ताधाऱ्यांवर टीका केली होती. यावेळी खुर्च्यांची तोडफोड, चपलांची फेकाफेक, वाहनांची तोडफोड झाली होती आणि सभेचं वातावरण पूर्णतः बिघडलं होतं. 2019 मध्ये पुन्हा घोषणाबाजी करण्यात आली. 2019 मध्ये मागील वर्षीच्या अनुभवातून सत्ताधाऱ्यांनी खुर्च्या बांधून ठेवल्या होत्या, मात्र यंदा सुद्धा घोषणाबाजीमुळे सभा गोंधळात पार पडली. 2020 ते 2021 कोरोना काळातील ऑनलाईन सभा. कोरोना महामारीमुळे 2020 आणि 2021 मध्ये सभा ऑनलाईन पद्धतीने आयोजित करण्यात आली आणि त्यामुळे काहीसा गोंधळ टळल्याचं पाहायला मिळालं. तर 2022 मध्ये सत्तांतरानंतरचा पहिला वाद समोर आला होता. गोकुळमध्ये सत्तांतर झाल्यानंतर 2022 मध्ये झालेली सभा ही विशेष ठरली. महाडिक गटाचे फक्त 4 संचालक निवडून आले, तर satej patil आणि hasan mushrif यांच्या गटाचे 17 संचालक विजयी झाले. यावेळी शौमिका महाडिक यांनी जोरदार विरोध करत सभेला दणाणून टाकलं होतं. गोकुळच्या सभेच्या ठिकाणात बदल करण्यात आल्यावरून सुद्धा गोंधळ उडाला होता. तर 2023 मध्ये Kagal MIDC मध्ये नवा संघर्ष निर्माण झाला होता. 2023 पासून सभा Kagal MIDCतील गोकुळ पशुखाद्य कारखान्यात आयोजित केली जाते. यावेळी देखील शौमिका महाडिक यांनी आक्रमक भूमिका घेऊन सत्ताधाऱ्यांना जोरदार सवाल केले होते. विशेष म्हणजे विरोधी गटातील इतर संचालक मात्र सत्ताधाऱ्यांच्या बाजूने झुकल्याचं पाहायला मिळालं होतं. तर 2024 मध्ये बॅरिकेड तोडून सभागृहात प्रवेश करण्यात आला होता. 2024 मधील सभेतही गोंधळ उफाळून आला.
शौमिका महाडिक यांच्यासोबत आलेल्या सभासदांनी बॅरिकेड तोडून सभागृहात प्रवेश केला. सत्ताधारी गटातील satej patil यांनी यावर टीका करत हे सर्व TRP साठी केले जात असल्याचा आरोप केला होता. 2025च्या सभेमध्ये शौमिका महाडिक यांची बसण्याची व्यवस्था व्यासपीठाच्या मध्यभागी करण्यात आली होती. मागील 4 वर्षांपासून त्यांना व्यासपीठाच्या एका बाजूला जागा दिली जात होती. यंदा मात्र चेअरमन navid mushrif यांच्या शेजारी शौमिका महाडिक यांचं स्थान ठेवण्यात आलं होतं, तर त्याच्याच पुढे माजी चेअरमन विश्वास पाटील हे होते. यावरून राजकीय समीकरणांमध्ये झालेला बदल हा स्पष्टपणे दिसून आला. गोकुळची सभा म्हणजे राजकीय रंगमंच ठरताना सुद्धा पाहायला मिळाले. गोकुळची सर्वसाधारण सभा ही केवळ एक दूध संघाची बैठक न राहता एक राजकीय रणांगण बनली आहे. सत्ताधाऱ्यांकडून ठराव मंजूर करण्याचा प्रयत्न, विरोधकांकडून आक्रमक विरोध आणि यामुळे होणारा गोंधळ हे गेल्या 6 वर्षांपासूनचे वास्तव आहे. यंदा सुद्धा सभा शांततेत पार पडेल की पुन्हा एकदा वादळ उठेल याकडे सर्वच राज्याचं लक्ष लागलं होतं. पण यावेळी सुद्धा या सभेमध्ये गोंधळच पाहायला मिळाला. याविषयी शौमिका महाडिक काय म्हणाल्या ते पाहूया.
विषयांचं जेव्हा अहवालावरच्या विषयांचं वाचन झालं, त्याच्यानंतर जेव्हा त्यांना माहिती होतं की विषय क्रमांक 9 वरती माझा आक्षेप आहे, तेव्हा त्यांनी वरतून विचारणं मला वाटतंय आवश्यक होतं की या विषयावरती तुमचं मत काय आहे. त्यांनी बोलायला संधी द्यायला पाहिजे होती आणि मग प्रश्न उत्तरं सभासदांची घ्यायला हवी होती, जे लेखी प्रश्न आले त्याच्यावरती. पण त्यांनी विषय वाचन केलं, काही त्यांची ठराविक मंडळी होती, त्यांनी नेहमीप्रमाणे उठून मंजूर केले. पण कालपासून मी सांगतेय, चेअरमननी स्वतःच्या भाषणामध्ये सुद्धा सांगितलं की माझा या गोष्टीला विरोध आहे संचालक वाढीच्या, तर त्या पद्धतीनं त्यांनी बोलण्याची संधी देणं अपेक्षित होतं असं मला वाटतंय. ती संधी आजही मिळालेली नाहीये. याच्यावरती मला वाटतं तुम्ही चेअरमनची प्रतिक्रिया घेणं जास्त चांगलं.
खरं तर सभा
चुकीच्या पद्धतीनं नाही, म्हणजे कसं आहे की ज्या ज्या गोष्टी अपेक्षित होत्या त्यांना जी आमच्याकडनं अपेक्षा होती सहकार्याची ती आम्ही केलेली आहे, पण त्यांच्याकडनं जी आम्हाला अपेक्षा होती ती ते करू शकलेले नाही आहेत पूर्ण. त्यामुळे नेहमीप्रमाणे 4 वर्षाप्रमाणे सभा झाली, मग दंगा केला असता तर जास्त बरं झालं असतं असं वाटायला लागलं. किमान
महायुतीचा चेअरमन झाला त्याचा काही फार फायदा झालेला नाही.
अजून सभा संपायची आहे, बघू शेवटच्या क्षणी तरी देतात काय.
मॅडम, खरं तर सभा शांततेत पार पडणार असं तुम्ही आवाहन केलं होतं, मात्र गोंधळ झाल्याचं परत पाहायला मिळतंय.
हे बघा, मी गोंधळ आमच्याकडनं झालेला नाहीये, पूर्ण सभा अजून व्हायची आहे, पण जोपर्यंत चेअरमनचं भाषण होत होतं तोपर्यंत सगळेजण शांत होते, तुम्ही बघितलात. त्याच्यानंतर जेव्हा विषय वाचन चालू झालं अहवालावरचं, तेव्हा ज्या विषयावरती आक्षेप नोंदवायचा असतो त्याच्यासाठी मी जेव्हा उभी राहिले तेव्हा इकडच्या लोकांनी दंगा करायला चालू केलं. म्हणजे आवाज तिथेपर्यंत पोचू नये किंवा माझा विरोध नोंदवता नाही यावा याच्यासाठी ही धडपड चालली असावी केविलवाणी त्यांची. पण असं तुमच्या माध्यमातून तरी मी हा विरोध नोंदवते माझा की अजूनही 21 ते 25 संचालक करण्यासाठी जी पोटनियम दुरुस्ती केलेली आहे आणि त्याच्यासाठी जे चेअरमननी वरती आता एक्सप्लेनेशन दिलं ते मला नामंजूर आहे. त्या एक्सप्लेनेशनवरती मला काही प्रतिप्रश्न आहेत, तर मला असं वाटतं की चेअरमन साहेबांनी तिथे उभारून माझ्या प्रश्नांना उत्तरं द्यावी.
तर अशा प्रकारे येणाऱ्या काळात याबद्दल अजून कोणत्या प्रतिक्रिया येतात का, किंवा गोकुळचं जी सभा होतीये ती नेहमीच वादाचं कारण का राहते, याबद्दल तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.